भारताचा इतिहास हा प्रारंभापासून आजपर्यंत भारताची उत्पत्ती आणि घडामोडी हजारो वर्षापासून विकसित होत आल्या आहेत. प्राचीन काळापासून आधुनिक भारतापर्यंतचा हा प्रवास अनेक संस्कृती, राज्ये, आक्रमणे आणि स्वातंत्र्य संग्रामाने भरलेला आहे. प्राचीन भारत इसवी सन पूर्व तीन हजार इसवी सन सातशे ह्या काळात सिंधू संस्कृती आणि वैदिक काळ होता. भारतातील सर्वात प्राचीन सभ्यता म्हणजे सिंधू संस्कृती, जी हरप्पा आणि मोहेंजोदडो येथे विकसित झाली. वैदिक काळात इसवी सन पूर्व पंधराशे ते पाचशे आर्य संस्कृती उदयास आली आणि वेद, उपनिषदे यासारखे धार्मिक ग्रंथ रचले गेले. त्यानंतर महाजनपद काल आणि बौद्ध आणि जैन धर्माचा प्रसार झाला. मौर्य आणि गुप्त साम्राज्याचा सुवर्णकाळ. चंद्रगुप्त मौर्य इसवी सन पूर्व तीनशे बावीस एकशे पंच्याऐंशी याने भारताचे पहिले मोठे साम्राज्य स्थापन केले. सम्राट अशोक याने बौद्ध धर्माचा प्रसार केला. गुप्त साम्राज्य इसवी सन तीनशे वीस पाचशे पन्नास हा भारताचा सुवर्णकाळ मानला जातो. कळा, विज्ञान, गणित, आयुर्वेद यात मोठी प्रगती झाली. मध्ययुगीन भारत सातशे सतराशे सत्तावन्न दिल्ली सल्तनत आणि मुघल काळ. सातव्या शतकात इस्लामचा प्रसार भारतात सुरू झाला. दिल्ली सल्तनत बाराशे सहा पंधराशे सव्वीसमध्ये कुतुबुद्दीन ऐबक, अल्लाउद्दीन खिलजी आणि मोहम्मद बिन मुघलक यासारखे सुलतान होते. मुघल साम्राज्य पंधराशे सव्वीस सातशे सात बाबरने स्थापन केले. अकबरने हिंदू मुस्लिम ऐक्य निर्माण केले, तर औरंगजेबच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्य कमजोर झाले. याच काळात मराठा साम्राज्य सोळाशे चौऱ्याहत्तर ते अठराशे अठरा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केले आणि औरंगजेबाला पराभूत केले. ब्रिटिश काळ आणि स्वातंत्र्य संग्राम सतराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस ब्रिटिश सत्ता आणि भारतीय स्वातंत्र्य लढा. सतराशे सत्तावन्नच्या प्लासीच्या लढाईनंतर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने सत्ता प्रस्थापित केली. अठराशे सत्तावन्नचा पहिला स्वातंत्र्य संग्राम सिपाही उठाव हा ब्रिटिशांविरुद्धचा पहिला मोठा लढा होता. महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, लोकमान्य टिळक, सरदार पटेल यांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य चळवळ उभी राहिली. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत स्वतंत्र झाला. भारत स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस ते आतापर्यंत. लोकशाही भारताची घडण. एकोणीसशे पन्नासमध्ये भारत प्रजासत्ताक झाला आणि घटना लागू करण्यात आली. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये आर्थिक उदारीकरण झाले, ज्यामुळे भारताने जागतिक अर्थव्यवस्थेत प्रवेश केला. एकविसाव्या शतकात भारत तंत्रज्ञान, विज्ञान, अंतराळ संशोधन आणि संरक्षण क्षेत्रात प्रगती करत आहे. निष्कर्ष: भारताचा प्रवास हजारो वर्षाचा आहे. प्राचीन संस्कृतीपासून ते आधुनिक महासत्तेकडे वाटचाल करणारा भारत हा जगातील सर्वात वेगाने विकसित होणारा राष्ट्रांपैकी एक आहे. एक संघ भारत, प्रगत भारत. आपण आहोत आपण पाहत होता Subodh Kamble YouTube channel. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.